पाहुणं नमस्कार.
नमस्कार पाहुणे, थांबा पाणी घेऊन येतो.
पाहुणे चांगला आहे.
चांगला चांगला.
ठीक आहे. तुम्ही कोण म्हणायचं?
मी मुलगीचा भाऊ.
हा.
नमस्कार, घर बघायला तो.
हा, थांबा. ऋषा,
काय रे?
आप्पाला सांग मला पुरगीकडचं स्थळ बघायला आले म्हणून.
बर बर.
या की आत.
चला ये ये ये.
काका, आता लागले जीवनच जावा की.
नको नको, पप्पा इथंच राहणार आहे ती, माझं जरा काम आहे म्हणून मी जाणार आहे.
बरं बरं, चालतंय.
चला येऊ का?
हा. काका, काय झालं?
अरे काय खाईन दोस्त
बघू. अहो काका, सुई आहे.
अरे काय पोरा, माझी सोन्यासारखी पोरगी तुला देणार आहे आणि तू चटाईवर झोपतोयस. मलाही लग्न मान्य नाही, जातो मी.
अहो काका, ऐकून तर घ्या, एवढ्या रात्रीचं. अहो आता उद्याच्या उद्या भागात टॉपची गादी घेऊन येतो.
भावाला का भागात टॉपची गादी घेतलीस की?
मग काय, त्या पुरगीच्या बाण माझा अपमान केलाय, आजच बोलून घेतो बघ त्याला. काढ बाहेर.
अरे काय रे, एवढी एवढी होती, एवढी मोठी झाली.
हा, त्यालाच तर जादू म्हणायची. हॅलो सासरे बुवा, जावाय बापू बोलतोय. घरला या, तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे.
अरे वा वा वा, जावई बापू काय होई, भारी आहे राव मऊ मऊ.
फ्लो मॅट्रेस कंपनीची गादी आहे ही.
आयला भारी आहे की.
ह्या मेट्रेस मध्ये 3D air flow technology आहे, त्यामुळे शरीर थंड राहणार. एसी नसताना पण तापमान सुमारे 5 डिग्रीने कमी वाटणार.
होय काय?
यात मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे दुसरा कोणी इथं झोपलेला असला आणि आपण इकडे साईडला असलो आणि हल्लो तरी साईडच्याला त्रास होणार नाही. ही बघा, एका साईडला पाण्याचा ग्लास ठेवलाय आणि ही बघा, कारण या मेट्रेस मध्ये झिरो पार्टनर डिस्टर्बन्स आहे, म्हणजे कोणतीही हालचाल दुसऱ्या बाजूला जाणवत नाही.
जावई बापू, मला पण घ्यायचा आहे पण पैसे नाही ती.
अहो टेन्शन काय घेतायसा, नो कॉस्ट EMI पण अवेलेबल आहे.
भारी आहे की.
सासरे बुवा, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर 100 दिवसात मेट्रेस रिटर्न करून 100% रिफंड पण भेटणार.
होय काय जावई बापू?
तुम्हाला पण ऑर्डर करायची असली तर लिंक बायो मध्ये दिल्या, जाऊन फटाफट ऑर्डर करा.
जावई बापू, उद्याच बार उडून टाकू.
Thank you सासरे बुवा, गो विथ the flow.